महाराष्ट्राचे नेते, लाखो गरजू रुग्णांची आरोग्याची काळजी घेणारे, आरोग्याचं संवर्धन करणारे, माझ्यासहित अनेक जिल्ह्यातील आणि महाराष्ट्रातील हजारो कार्यकर्त्यांना प्रेरणा देणारे आणि महाराष्ट्रातील प्रत्येक भागामध्ये कोणतीही आपत्ती आली तर सर्वात आधी उपस्थित राहणारे, स्वतःच्या जीवाची पर्वा न करता उपस्थित राहणारे आणि ज्यांची ख्यातीच संकटमोचक अशी आहे, असे आमचे नेते आदरणीय गिरीशभाऊ महाजन यांच्याबद्दल निवर्तमान खासदारांनी जी काल मुक्ताफळे उधळली त्याविषयी मी माझं मत मांडण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहे. काल निवर्तमान खासदारांचं जी काही स्टेटमेंट होती, जी काही त्यांची वाक्य होती, जी काही गरड त्यांनी काल जी काही गरड त्यांनी ओकली त्याच्यातून त्यांचा संधीसाधूपणा, कृतज्ञता आणि प्रसिद्धीसाठी असलेली हाव जी आहे याचं प्रदर्शन झालं. कालपर्यंत भाजपला आई म्हणणारे, माननीय गिरीश भाऊंना देव म्हणणारे, एका रात्रीतनं पक्षाने आपल्या कर्तृत्वामुळे त्यांचं तिकीट कापलं तर एका रात्रीतनं रंग बदलून भाषा बदलणारे, सरड्यालाही आत्महत्या करावीशी वाटेल अशी भाषा व्यक्त करणाऱ्या माजी निवर्तमान खासदाराचा आम्ही भारतीय जनता पक्षातर्फे या ठिकाणी घोर निषेध करतो. त्यांचे हे आरोप त्यांची हताशा दर्शवतात, त्यांचं फ्रस्ट्रेशन, त्यांचं निराशा दर्शवतात आणि त्यांची प्रसिद्धीसाठी केलेला एक स्टंट हा वाटतो. गिरीश भाऊंसारख्या राज्याच्या मोठ्या नेत्याबद्दल बोललं तर कोणीतरी आपली दखल घेईल आणि आपण जो पडपुटेपणा केला आहे, ज्या पक्षानं आपल्याला कोणतीही पार्श्वभूमी नसताना आमदार आणि खासदार केलं, त्या पक्षाचं ऋण फेडण्याची जेव्हा वेळ आली त्यावेळी आपण जो पडपुटेपणा केला ते लपवण्यासाठी, त्यावरून लोकांचं लक्ष भरकटण्यासाठी त्यांनी केलेला हा एक केविलवाणी प्रयत्न आहे असं मला वाटतं. त्यांनी जे काही मुद्दे उपस्थित केले त्यामध्ये त्यांनी गटसचिवांबद्दल खूप कळवळा दाखवला. आत्तापर्यंत ठेकेदारांच्या गळ्यातले ताईत असणारे निवर्तमान खासदार आज शेतकऱ्यांचे कैवारी असल्याचा आव आणतात. खोटं का असे ना, शेतकऱ्यांबद्दल त्यांनी जो कळवळा व्यक्त केला, मला असं वाटतं हा जर त्यांनी काही वर्ष आधी केला असता आदरणीय गिरीश भाऊंनी सूचना केल्यावर, तर कदाचित आज त्यांचं तिकीट हे गेलं नसतं. त्यांनी काल जे काही प्रश्न उपस्थित केले, काल जे काही त्यांनी भाष्य केलं त्याच्याबद्दल मी एका शब्दात सांगेल की it is too little and too late. ते जे काही बोलले त्याच्यामध्ये मुद्दा फार थोडा होता आणि फार उशीर केला त्यांनी जाग यायला, त्यामुळे त्याच्यातनं काही फारसं साध्य होणार नाही. गटसचिव यांना पगार ती ती सोसायटी करते. ज्या 291 सोसायट्यांबद्दल ते म्हणतायत, या विविध कार्यकारी सोसायट्या 291 सोसायट्या ज्या आहेत त्यांची वसुली झालेली नाही. वसुली झाल्यानंतर त्या रकमेतनं जे व्याज येतं त्याच्यातून गटसचिवांचे पगार होतात. त्यामुळे स्थानिक लेवलच्या ज्या अडचणी आहेत त्यामुळे गटसचिवांचे पगार झाले नाही. त्यामुळे त्याचा दोष आदरणीय गिरीशभाऊ महाजनांना देणार कसं काय?
त्याचा दोष गिरीश भाऊंना देणे म्हणजे वाऱ्याला लाथा मारण्यासारखी ही गोष्ट आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये काही तथ्य नाही. दुसरी गोष्ट, ज्या सोसायट्यांची वसुली होत नाही, जर त्या सोसायट्यांनी पुन्हा कर्ज द्यायला प्रयत्न केला तर त्या सोसायट्या अवसायनात जातील. मग सोसायटी उभी करायची आहे तर तिला अवसायनात पाठवून उभी करता येईल का? त्यांच्या बोलण्यातच विरोधाभास आहे, विपर्यास आहे. तर त्याच्यामुळे त्यांचा जो सोसायट्यांबद्दलचा तो त्यांचं जे प्रेम त्यांनी दाखवलं गटसचिवांबद्दलचं, त्यांचं ते प्रेम म्हणजे पुतणा मावशीचं प्रेम होतं. त्याच्यामध्ये स्वतःचा राजकीय स्वार्थ लपलेला होता, गटसचिवांचा किंवा शेतकऱ्यांचा कोणताही त्याच्यामध्ये त्यांचा मदत करण्याचा हेतू नव्हता. दुसरा विषय पीक विमा. पीक विमा जो आहे हा खासदारांच्या अखत्यारीतला विषय आहे. पीक विम्याबद्दल नोव्हेंबर 2023चे जे काही अनियमितता झाल्या, ज्या काही अडचणी निर्माण झाल्या त्याबद्दल त्यांनी आज प्रश्न उपस्थित केला. 8 दिवसापर्यंत ते भाजपचे खासदार होते. मला माहिती नाही लोकसभा कार्यालयानं त्यांचा राजीनामा स्वीकारला का नाही स्वीकारला, पण तोपर्यंत भाजपचे खासदार म्हणून त्यांनी काम केलं. पण नोव्हेंबर महिन्यामध्ये जर JD जिल्हा बँकेचं काही चुकलं होतं तर खासदारांनी तिकीट कापल्यावर, पक्ष बदलल्यावरच जाग का आली? त्याच्या आधी त्यांनी का आवाज उठवला नाही? याच्यावरूनच त्यांचा हा बेगडीपणा दिसतो, हा राजकीय स्वार्थ त्यांचा त्याच्यामधून दिसतो. आणि हा विषय जर खासदारांच्या अखत्यारीतला होता तर त्यांनी तोंडाला कुलूप का लावलं होतं इतके दिवस? त्यांनी 4 महिने आधी का हा मुद्दा उपस्थित केला नाही? या मुद्दा जो त्यांनी उपस्थित केला त्याचं जे टायमिंग आहे, टायमिंगवरनं त्यांच्या हेतूबद्दल शंका निर्माण व्हायला वाव आहे. त्यांनी आपलं तिकीट गेल्यावर जेव्हा पक्ष बदलला तेव्हा या सगळ्या गोष्टींचं खोटं भांडवल करून शेतकऱ्यांप्रती आपलं बेगडी प्रेम दाखवायचा प्रयत्न केला. 7 बलून बंधाऱ्यांचा विषय आहे, त्यांचा बाईट आहे सोशल मीडियामध्ये सगळीकडे बाईट आहे. आदरणीय उद्धवजी ठाकरे तत्कालीन मुख्यमंत्री आणि तत्कालीन पर्यावरण मंत्री आदरणीय आदित्यजी ठाकरे यांच्याबद्दल अद्वा तद्वा अतिशय खालच्या भाषेमध्ये त्यांनी जो बाईट दिलेला आहे तो बाईट माध्यमांमध्ये उपस्थित आहे. कालपर्यंत ते म्हणायचे की 2.5 वर्षामध्ये बलून बंधाऱ्यांना पर्यावरणविषयक परवानग्या ज्या आहेत त्या नाकर्त्या उद्धव ठाकरे आणि नाकर्त्या आदित्य ठाकरेंनी दिल्या नाहीत, आणि आज आदित्य साहेबजी, उद्धव साहेबजी असं ते म्हणतायत. त्यांनी जरूर सन्मानाने त्यांची नावं घ्यावी, पण त्यांचा हा जो बदललेला सूर आहे ना, हा बदललेला सूर त्यांची खरी मानसिकता दाखवत आहे. एकदा एक बेडूक जे आहे सिंहाला बघतो आणि मग तो आपल्या आईला सांगतो मी पण सिंहासारखा होऊन दाखवेल. आणि मग बेडूक जोर लावून स्वतःला फुगवतो, आईला विचारतो आई मी झालो का सिंहा एवढा? आणखी फुगवतो, आणखी फुगवतो, पूर्ण क्षमता संपून जाते, तोपर्यंत बेडूक सिंहासारखा होऊ शकत नाही. परंतु त्या बेडकाला असं वाटतं पाण्यात राहिल्यानंतर की मी पण त्या सिंहासारखा फुगून फुगून मोठा होऊ शकतो. तर मला असं वाटतं त्या बेडकाला जसा भ्रम असतो तशा भ्रममध्ये आपले जे निवर्तमान खासदार आहेत ते आहेत. आपल्याला अजून एक गोष्ट मी सांगू इच्छितो.
की भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावर आमदार आणि खासदार झालेले उन्मेष पाटील साहेब हे राजकारणातील भस्मासुरी प्रवृत्तीचे द्योतक आहे. भोळ्या शंकरानं प्रसन्न होऊन भस्मासुराला वरदान दिलं आणि त्या वरदानाचा गैरवापर करत भस्मासूर चेकाळला. तसंच या राजकीय भस्मासुरानं गिरीश भाऊंनी जो आशीर्वाद दिला, यांच्या राजकीय भविष्याचा सूर्योदय जो आहे तो गिरीश भाऊंच्या आशीर्वादाने झाला. कोणतीही राजकीय पार्श्वभूमी यांना नसताना महिन्याभरात प्रवेश केल्यानंतर गिरीश भाऊंनी आमदार केलं, पुढच्या 5 वर्षात खासदार केलं. परंतु ज्या नेत्यानं ज्या पक्षाने एवढं भरभरून दिलं त्यांच्यावरच हे उलटले. आणि उलटले तर का उलटले? स्वतःच्या स्वार्थासाठी उलटले. भारतीय जनता पक्षामध्ये संघटन आणि सरकारमधल्या लोकांच्या जबाबदाऱ्यांची नेहमी खांदेपालट होत असते. अनेक सरकारमधले मंत्री संघटनेचं कामाला येतात, अनेक संघटनेतले काम करणारी मंडळी जी आहे ती निवडणुका लढवतात आणि सरकारमध्ये जातात. त्याचाच एक भाग म्हणून कमी वयामध्ये यांना 2 संध्या मिळाल्या होत्या. त्यांचं काही कर्तृत्व असेल, काही उणेपणा असेल, त्याची जाहीर वाच्यता करण्याची आवश्यकता नाही. परंतु यांचं तिकीट गेल्यानंतर यांनी थोडा संयम ठेवायला हवा होता. असं म्हणतात राजकारणामध्ये श्रद्धा हवी आणि सबुरी हवी. निवर्तमान खासदारांच्या अंगी गिरीश भाऊंच्या प्रती खरी श्रद्धाही नाही, म्हणून पक्ष सोडल्याबरोबर ज्याने आपल्याला मोठं केलं त्याच्याविषयी बरं वाईट बोलायला लागले आणि त्यांच्याकडे संघटनेनं 10 वर्ष जबाबदारी दिल्यानंतर थोडंसं थांबायला सांगितलं तर तेव्हा जी राजकारणामध्ये सबुरी लागते ती सबुरी त्यांच्यामध्ये नाही. तर मला असं वाटतं की राजकारणामध्ये असलेली श्रद्धा आणि सबुरी खासदार जे आहेत निवर्तमान त्यांच्याकडे नसल्यामुळे त्यांच्यावर आज ही वेळ आलेली आहे. तर अशा ह्या भस्मासुरी प्रवृत्तीचं आपल्या सगळ्यांना माहिती आहे भस्मासुराचं काय झालं. अरे भोळ्या शंकराच्या वरदानाने तुम्ही मौज करू लागले, वरदानाने तुम्ही चेकाळले, परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्या शंकराने तुम्हाला वरदान देऊन मोठं केलं त्याच्याच डोक्यावर हात ठेवायचा तुम्ही जर प्रयत्न करणार तर जे भस्मासुराचं झालं तेच या राजकीय भस्मासुराचं देखील होईल, याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही. कारण जनता हुशार आहे, ये पब्लिक है, ये सब जानती है. या सगळ्यांना माहिती आहे की आदरणीय गिरीशभाऊ महाजन काय आहेत आणि गिरीशभाऊ महाजनांचे म्हणूनही असं तळवे चाटून जे मोठे झाले त्यांनीच आज गिरीश भाऊंच्याबद्दल बरं वाईट बोलणं किंवा त्यांच्याबद्दल प्रश्न उपस्थित करणं म्हणजे सूर्यावर थुंकण्यासारखं आहे. सूर्यावर थुंकण्याचा प्रयत्न केला तर सूर्याचं तेज कमी होत नाही, पण थुंकण्याचा प्रयत्न करणाऱ्या केविलवाण्या माणसाचं थोबाड मात्र रंगलं जातं आणि तीच अवस्था या निवर्तमान खासदारांची होणार आहे. निवर्तमान खासदार जर एवढे लोकप्रिय होते आणि एवढे जनतेच्या प्रश्नाप्रती जागरूक होते तर मग का नाही त्यांनी स्वतः निवडणूक लढवली? कारण त्यांना पूर्णपणे माहिती आहे आपण काय दिवे लावले आणि आपली गत काय होणार आहे. त्याच्यामुळे ज्यानं मोठं केलं, ज्या पक्षाने आमदारकी खासदारकीची संधी दिली, ज्या नेत्याने मोठं केलं, हे त्यांना नाही झाले तर हे मशालवाल्यांना काय होणार आहे? मशालवाल्यांसाठी हा धडा आहे रस्त्यावरून एखादं राजकीय क्षेत्रामध्ये उघड्यावर पडलेलं पोरगं हातात कडेवर घेतलं गिरीश भाऊंनी आणि इथपर्यंत पोहोचवलं. तो गिरीश भाऊंना झाला नाही तर मशालवाल्यांना तुम्हाला काय होईल? तुम्ही आजपासून सावध होऊन जा. याला आयतं प्लॅटफॉर्म पाहिजे होता. तुमचा प्लॅटफॉर्म वापरून स्वतःची प्रसिद्धी करून मोठं होण्याचा प्रयत्न चालला आहे, पण चुकीच्या माणसाला तुम्ही प्लॅटफॉर्म दिला तर तुम्हाला देखील मशालवाल्यांना भविष्यामध्ये जाणवेल की कोणत्या चुकीच्या माणसाला आपण आपला प्लॅटफॉर्म दिला. ग्रामीण भागामध्ये एक अशी म्हण आहे, उंदीरले सापडणी चिंधी, डोकालेली ती बांधी. एखादा उंदीर असतो, त्याच्या आधी छोटीशी चिंधी घेतो तो आणि त्या छोट्याशा चिंधीला राजमुकुट घेऊन डोक्याला बांधतो आणि मिरवत फिरतो. कालची प्रेस कॉन्फरन्स म्हणजे निवर्तमान खासदारांचा हाच केविलवाना उंदरासारखा प्रयत्न आहे. राईचा पर्वत करायचा, इश्यू नसलेल्या विषयाला इश्यू करायचा आणि स्वतःची पब्लिसिटी करून घ्यायची, त्या दृष्टीने त्यांनी हे केलं आहे. त्यांनी स्वतः विचार करावा की 2014 पूर्वी ते कुठं होते. म्हणून माझा त्यांना सल्ला असेल की राजकारणामध्ये पक्ष बदलू शकतात, परंतु ज्याने आपल्याला मोठं केलं त्याच्याबद्दल कृतज्ञतेचा भाव ठेवला पाहिजे. कारण बदलत्या काळाप्रमाणे प्रत्येकाची ही अवस्था असते. आज कुणी सुपात आहे तर कुणी जात्यात आहे. म्हणून निवर्तमान खासदारांनी ही गोष्ट लक्षात ठेवावी की आदरणीय गिरीश भाऊंना आरोप करण्याच्या आधी स्वतःची पात्रता त्यांनी तपासली पाहिजे आणि यापुढे अशा वाऱ्याला लाथा मारलं नाही पाहिजे. घोडा मैदान जवळ आहे, तुम्ही स्वतः लढले नाहीत, स्वतः तुम्ही रणांगणातनं पळ काढला आणि ज्याला मित्र म्हणवतायत बिचारा त्या मात्र मित्राचा राजकीय बळी देण्याचं आपण काम करतायत. तर म्हणून आपण मित्राच्या पाठीशी उभे राहा आणि आपली जनमानसामध्ये काय अवकात आहे ते तपासून घ्या. कारण माझा या देशातील मतदारांच्या सत्सत विवेकबुद्धीवर प्रचंड विश्वास आहे. मतदार त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. मतदारांना माहिती आहे की गिरीशभाऊ महाजनांनी आरोग्याच्या सेवेसाठी कोणाची जात विचारली नाही, कोणाचा पक्ष विचारला नाही, कोणाचं गाव विचारलं नाही, कोणाचा मतदारसंघ विचारला नाही. ज्या माणसानं महाराष्ट्रामध्ये कुठे आपत्ती उभी राहिली असेल, कोल्हापूरचा पूर असेल, कोकणातले दरड कोसळले असतील, स्वतःची जीवाची पर्वा न करता हा माणूस रस्त्यावर उतरला. आणि हे काय सांगणार, समुद्राची हवा खातात. अरे जिथं जिथं आपत्ती आली तिथं तिथं जीवाची पर्वा न करता हा रांगडा माणूस त्या ठिकाणी उभा राहिला आणि आपल्या पदाचा विचार केला नाही, आपल्या पोझिशनचा विचार केला नाही, आपल्या कुटुंबाचा विचार केला नाही. जे कोणी संकटात सापडले त्यांच्या संकटात त्यांना मदत करण्यासाठी, त्यांची संकटातून सुटका करण्यासाठी हा माणूस उभा राहिला. म्हणून खासदार महोदयांना आमचं सांगणं आहे की यापुढे आदरणीय गिरीश भाऊंसारख्या सूर्यावर थुंकण्याचा जो केविलवाना प्रयत्न त्यांनी केला तो केविलवाना प्रयत्न त्यांनी करू नये. नाहीतर याच्या पुढे त्यांनी असा प्रयत्न जर केला तर त्यांना त्यांच्या भाषेत उत्तर द्यायचं काम भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी केल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.